आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाहीत, प्रामाणिकपणे आम्ही राहतो असं Jitendra awhad यांनी म्हटलंय. ज्या बापाने हाताला धरून मोठं केलंय त्याला विसरायचं नसतं असं देखील Jitendra awhad यांनी म्हटलंय. तर मालवणला कुठलं मटण मिळतं, झटका की हलाल, आव्हाडांनी नाव न घेता नितेश राणेंवर अप्रत्यक्षरित्या देखील निशाणा साधला आहे.
आम्ही काम करणारी माणसं आहोत, आम्ही पक्ष बदलणारी माणसं नाही. जिथे सरशी तिथे पारशी, जिधर बोजा उधर सोजा, हा स्वभाव आमचा नाही. जिथे आहोत तिथे प्रामाणिकपणाने आहोत. एकाला बाप मानला तर त्या बापाबरोबर आयुष्य काढण्याची आमची सवय आहे आणि म्हणून कुठल्याही अवघड प्रसंगाला न घाबरता हा तुमचा आमदार कायम शरद पवारांबरोबर राहिला आणि जोपर्यंत जीवात जीव आहे तोपर्यंत शरद पवारांबरोबरच राहील. ज्या बापाने हाताला बोट बोटाला हात धरून हाताला बोट धरून मोठं केलं त्या बापाच्या हाताला झटका मारलेल्या लोकांना कधीही आवडत नाही. आपल्या सत्तेच्या माध्यमातून आपण लोकांना खुश ठेवू शकत नाही हे बघून आता नवीन नवीन विषय काढले जातात. काय तर म्हणे झटका मटण का, ज्यांनी हे सांगितलं त्याला विचारा बरं, लहानपणापासून कुठलं मटण खातो रे बाळा गावामध्ये? मालवणला कुठलं मटण मिळतं, झटका मिळतं का हलाल मिळतं?